नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आपल्या युट्यूब चॅनलवर शेतकरी मित्रांनो आज दिनांक आहे चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीनचे लाईव बाजार भाव त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा व बाजूच्या बेलाओकॉनला दाबा म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज सोयाबीनचे लाईव बाजारभाव बघायला मिळतील चला तर शेतकरी मित्रांनो मग वेळ न वाया घालवता आपल्या आजच्या व्हिडिओकडे शेतकरी मित्रांनो आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समित्यामधील पहिली बाजार समिती आहे माजलगाव आवक आहे नऊशे आठ क्विंटल जास्तीत जास्त दर आहे पाच हजार एकसष्ट कमीत कमी दर आहे चार हजार तर सर्वसाधारण दर आहे चार हजार नऊशे पुढील बाजार समिती आहे कारंजा अवक का आहे सहा हजार पाचशे क्विंटल जास्तीत जास्त दर आहे पाच हजार शंभर कमीत कमी दर आहे चार हजार दोनशे पन्नास तर सर्वसाधारण दर आहे चार हजार सातशे नव्वद पुढील बाजार समिती आहे अमरावती अवक आहे पाच हजार नऊशे एकतीस क्विंटल जास्तीत जास्त दर आहे पाच हजार एकशे पासष्ट कमीत कमी दर आहे चार हजार सातशे पन्नास तर सर्वसाधारण दर आहे चार हजार नऊशे सत्तावन्न पुढील बाजार समिती आहे जळगाव अवक आहे पाचशे बावीस क्विंटल जास्तीत जास्त दर आहे पाच हजार तीनशे अठ्ठावीस कमीत कमी दर आहे पाच हजार तीनशे अठ्ठावीस तर सर्वसाधारण दर आहे पाच हजार तीनशे अठ्ठावीस पुढील बाजार समिती आहे नागपूर अवक आहे एक हजार एकशे सोळा क्विंटल जास्तीत जास्त दर आहे पाच हजार शंभर कमीत कमी दर आहे चार हजार <थीध> चारशे तर सर्वसाधारण दर आहे चार हजार नऊशे पंचवीस पुढील बाजार समिती आहे हिंगोली अवक आहे नऊशे क्विंटल जास्तीत जास्त दर आहे पाच हजार दोनशे पन्नास कमीत कमी दर आहे चार हजार सातशे तर सर्वसाधारण दर आहे चार हजार नऊशे पंच्याहत्तर पुढील बाजार समिती आहे मिहेकर अवक आहे नऊशे क्विंटल जास्तीत जास्त दर आहे पाच हजार दोनशे पंचवीस कमीत कमी दर आहे चार हजार चारशे तर सर्वसाधारण दर आहे पाच हजार शेतकरी मित्रांनो जर तुम्हाला आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी आपल्या बाजारभाव माहिती देणाऱ्या एकमेव यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा धन्यवाद जय जवान जय किसान